काकूची बहीण आणि मी काकूला काकाला खिडकीतून रात्री बघत होतो. नंतर आम्ही पण तसं बघून दोघांनी रात्रभर सोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही दिवस काकूची बहीण काकूकडे आली होती. मी पण काकूच्या घरी होतो. रात्री आम्हाला काकूच्या रूममधून कसला तरी आवाज आला. आम्ही दोघे पण खिडकीतून बघायला गेलो. खिडकीतून आम्ही असं बघितलं होतं. ते काही बघून काकूच्या बहिणीने माझा हात धरून आत नेले आणि मला असं काही बोलली होती की आम्ही पण रात्रभर. मित्रांनो, मी राजू, माझे काका शिक्षक आहे आणि तेव्हा त्यांचं लग्न होऊन फक्त 1 वर्ष झालं होतं. तेव्हाची ही कथा आहे. मी तेव्हा नेहमी काकाकडे जास्त राहत होतो. काका मला त्यांच्यासोबत घेऊन जात होते शाळेत. काकू घरी असायची. सुरुवातीला काकूला घरी एकटं एकटं वाटायचं, कारण काका शहरामध्ये होते शिक्षक. काकूची बहीण आली होती काकूला भेटायला आणि काकूने तिला थांबवलं, कारण काकू दिवसभर एकटी राहत होती, तिला करमत नव्हते. मग सोबत कोणी पाहिजे, त्यामुळे काकूची बहीण काही दिवसासाठी थांबली. काका काकू त्यांच्या बेडरूममध्ये आणि मी काकूची बहीण एका रूममध्ये असायचो. काकूची बहीण तर एकदम बिनधास्तपणे माझ्यासोबत बोलायची काही पण. मी तर थोडा शरमायचो तिच्यासमोर बोलायला, पण ती थोडी पण शरमायची नाही. एक दिवस मध्यरात्री मी आणि काकूची बहीण आम्हाला जाग आली, कारण काका काकूच्या रूममधून आम्हाला कसला तरी आवाज आला होता. आम्ही दोघे पण तिकडे गेलो आणि आम्हाला खिडकी उघडी दिसली. खिडकीतून आम्ही बघतो तर काय, काका काकू दोघे पण. काकूची बहीण थोडा वेळ खिडकीजवळ होती आणि नंतर तिने काकूच्या बहिणीने माझा हात धरला आणि मला रूमकडे नेले. आणि नंतर जे काही घडलं ते तर रात्रभर काकूची बहीण आणि मी आमच्यामध्ये आता एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं. आम्ही आता दोघे एकमेकांना असं समजायचो की जसं काका आणि काकू सारखं. आम्ही काकांना आणि काकूंना बघायचो आणि आम्ही दोघे पण. काकूची बहीण माझ्यापेक्षा वयाने मोठी होती. काही दिवसानंतर ती आता तिच्या घरी जाणार हे मला समजलं. नंतर मी थोडा नाराज होऊन बसलो. काकूच्या बहिणीला माझ्या नाराजीचं कारण समजलं. ती मला म्हणाली, मी पण आता इकडे येणार आहे, मला इकडेच कॉलेज करायचे. मी खुश झालो होतो, पण माझी खुशी काही दिवसानंतर नाराजीमध्ये बदलली.
काकूची बहीण तिथे कॉलेजला आली आणि मला काकांनी गावाकडे पाठवले आणि मला ते बोलले, तुला तिकडेच राहायचे आहे आता. मी आता गावाकडे आणि काकूची बहीण तिकडे. नंतर आम्ही कधीच भेटलोच नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.